लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हे आहे सातपूरचे बसस्थानक. येथील सातपूरच्या औद्योगिक वसाहतीत जाणाऱ्या रस्त्यावर गेल्या काही दिवसांपासून अपघातांचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहे. या रस्त्यावरील एका चेंबरचं झाकण चक्क चोरट्यांनी चोरून नेल्यानं या चेंबरमध्ये अनेक नागरिकांचा अपघात होऊन ते जखमी झालेले आहेत. दरम्यान शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपमहानगर प्रमुख योगेश गांगुर्डे यांनी लवकरात लवकर या चेंबरवर महानगरपालिकेनं झाकण बसवावे, तसेच या ठिकाणी होणारे अपघात आणि नागरिकांच्या जीवाशी सुरू असलेला खेळ त्वरित थांबवावा अशी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे.
आज सातपूर बस स्टॉपच्या बाजूने महिंद्रा सर्कलच्या साईडने एक जुना चेंबर ओपन अवस्थेत पडलेला आहे. खूप मोठा खड्डा आहे आणि येणारे जाणारी वाहतूक मेन रस्ता सातपूरचा बस स्टँडचा असल्याने मोठा अपघात होण्याचे चान्सेस आहे. तरी प्रशासनाला विनंती आहे का लवकरच्या लवकर त्याच्यावर ढापा बसून लोकांच्या जीवाशी खेळू नये, लोकांचे जीव वाचवावे अशी माझी प्रशासनाला विनंती आहे. मी बघितलं त्याच्यावर आता झाकण गोणे आम्ही ठेवलेले आहे, तरी वेळोवेळी लोकांचे इथं मोठमोठे अपघात होत राहत्या, जेणेकरून एम I D C असल्या कारणाने कामगार वस्तीतले वर्ग गोरगरीब नको या खड्ड्यामध्ये पडून को मोठा अपघात हो अपघात होऊन कोणाच्या जीव जावा अशी आमची विनंती आहे. तरी प्रशासनाने लवकरच्या लवकर संबंधित अधिकाऱ्यांनी याच्यावर ढापा टाकून लोकांचे प्राण वाचावे एवढी विनंती करतो.
दरम्यान महानगरपालिकेचे अधिकारी या चेंबरवर आता झाकण बसवतात तरी कधी हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तुषार ढेपले, NASHIK NEWS, Satpur.